मला जेव्हा वाचलं तेव्हा त्यात असं वाटलं की this is something that we need right now, कारण आत्ताच्या जगात जे काही चाललंय त्यात अशा घटना खूप घडत आहेत. सो तुम्ही फिल्म बघा आणि तुम्हाला नक्कीच कळेल की मी कशा संदर्भात बोलतेय. मी ऍक्टर आहे, मी काही करू शकते. आणि असं नाहीये की मी आतापर्यंत निगेटिव्ह केलेत, मी बरेच पॉझिटिव्ह रोल्सही केले. ते फक्त तेवढे प्रेक्षकांसमोर आले नाहीत किंवा तेवढे फेमस झाले नाही. बट I am hoping की मी लवकरच तुमच्या समोर एका छान पॉझिटिव्ह रोलमध्ये येईल. सो मी खाते, म्हणजे मला कढीपत्ता खरंच आवडतो आणि मला जेव्हापासून मी कुक करायला लागले मला कळलं की कढीपत्त्याचं महत्व फार जास्त आहे. सो येस, कढीपत्ता is important. माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या माझ्या कढीपत्ता आहेत, कारण त्या माझ्या जीवनाला तडका देतात.
स्पेशल कढीपत्ता?
स्पेशल कढीपत्ता ते मी सांगेनच. आता मी सिरियल आता लगेच नाही करत आहे, कारण मी आता नाटकात गुंतली आहे. माझं एक छान नवीन नाटक आलंय, कुणीतरी आहे तिथे, थ्रिलर कॉमेडी सस्पेन्स असं आहे. सो सध्या ते बॅलन्स करत करत अजून काही गोष्टी चालल्या आहेत, फिल्मचं बोलणं चालू आहे. सो करावं लागतं, I have to do it.
तुला आम्ही आता अजून तुझ्या चित्रपटाची आम्ही वाट बघावी लागेल, म्हणजे अजून आहे तुझ्या प्रोजेक्ट?
ऍब्सोल्युटली आहे. So wish me luck. Yes.
जाता प्रेक्षकांना काय सांगशील कढीपत्त्याबद्दल?
मी सांगेन की हा गोड गोंडस चित्रपट आपल्या स्वप्नील मराठे या नवीन यंग प्रोड्युसरने प्रोड्यूस केलाय, खूप मनापासून केलाय. विश्वा या डिरेक्टरनी खूप मनापासून प्रयत्न केलेत. तर तुम्ही सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म नक्की बघा. Thank you.